शेतकरी मित्रांनो आता सोयाबीन पेरून पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लोटलेला आहे आणि या कालावधीमध्ये आपण तणनाशकाची फवारणी करून तण नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत असतो तण नियंत्रणामध्ये पेरणीपूर्व अस्त एक आणि पेरणीच्या नंतर पेरणी पूर्वच्या नियंत्रण करण्यासाठी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी हा योग्य असून यामध्ये तण हे रोपटे अवस्थेत किंवा सुरुवातीच्या अवस्थेत असतं आणि याच वेळेस आपण जर तणनाशकाचा वापर केला तर आपलं तण नियंत्रण हे योग्य प्रकारे आणि लवकर होऊ शकतं त्यासाठी आपण पेरणी नंतरच्या जे तणनाशक आहेत त्याविषयी माहिती बघणार आहोत त्यासाठी आपण व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा रामराम शेतकरी मित्रांनो मी विलास बेदरे आणि आपण बघत आहात ॲक्टिव्ह अॅग्रिटिक शेतकरी मित्रांनो आपण जर ॲक्टिव्ह ॲग्रिटिक चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो आपण जे तणनाशक सांगणार आहे त्या तन तन्न तणनाशकाची किंवा कंपनीची कोणत्याही प्रकारची ही, ही जाहिरात नसून या तणनाशकाचा चांगला रिझल्ट आलेला आहे आणि यामुळे शेतकऱ्याचा नक्कीच फायदा होईल त्यासाठी आपण ही शिफारस करत आहोत तर आपल्याला वाटत असेल की ही कंपनी शिफारस आहे तर आपण हे तन्नाशक किंवा या तन्नाशकात जे घटक आहेत त्यासमग जे तन्नाशक असतील त्यांचासुद्धा वापर करू शकता चला तर मित्रांनो बघूया पेरणीनंतर जे तन्नाशक आहेत त्यांची आपण आता माहिती शेतकरी मित्रांनो आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण दोन ते ती तीन प्रकारचे तन्नाशक बघणार आहोत आणि त्यांचा रिझल्ट हा सुद्धा चांगला आहे यामधलं सुरुवातीचं तणनाशक आहे साखे साकेतचा डोस आपण पुढील प्रमाणे देऊ शकता आठशे एम एल प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यात आपण हे वापरू शकतो ऐंशी एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यात किंवा एक पंपात आपण याचा वापर करून फवारणी करू शकतो यानंतरचा आहे फ्युजीफ्लेक्स फ्युजीफ्लेक्सचा डोस हा पुढील प्रमाणे आपण द्यावा प्रति एकरी चारशे एम एल स्प्रे करा हा दीडशे लिटर पाण्यात म्हणजे चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या आपण याचा वापर करू शकतो यासमोरील तिसरे आहे आयरिस याचे प्रमाणसुद्धा आपण पुढील प्रमाणे घेऊ शकता चारशे एम एल प्रति 200 दोनशे लिटरच्या पाण्यात आपण याची फवारणी करू शकतो म्हणजे चाळीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपात आपण याचा वापर करून फवारणी करू शकतो तसेच आपण शूट विडलॉक यामध्ये एजिल आणि टर्गा सुद्धा घेऊन फवारणी करू शकता तरी मित्रांनो या प्रकारे आपण यापैकी कोणतेही औषध वापरून आपल्या शेतामध्ये फवारणी करून तण नियंत्रण हे करू शकता आणि तण नियंत्रण हे आपल्याला सुरुवातीच्या पंधरा ते वीस दिवसामध्येच करणे गरजेचं असतं कारण याच कालावधीमध्ये तण हे दोन ते तीन पानावर किंवा दोन ते तीन फुटव्यावर असतं आणि यावेळेस जर आपण योग्य फवारणीचा वापर केला योग्य तणनाशकाचा वापर केला तर नक्कीच त्यांची वाढ खुंटते आणि त्यांचा समूळ नायनाट होतो आणि आपला जे जो इतर समोरचा खर्च आहे तोसुद्धा टाळला जातो शेतकरी मित्रांनो याप्रकारे जर आपण यापैकी कोणतेही सुद्धा औषध वापरून किंवा यामधले कंटेनर असणारे दुसरं औषध वापरूनसुद्धा आपण फवारणी करू शकता